आज या ठिकाणी सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने आयोजित माहिती देण्यासंदर्भात ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. दोन यांनी पुणे आयडॉल ही स्पर्धा गायक कलाकारांना मानाचं व्यासपीठ मिळावं. दोन हजार पंचवीस साली ह्या स्पर्धेला तेवीस वर्ष तेविसावं वर्ष हे ह्या ही स्पर्धा आपण घेत आहोत. करोना लॉकडाऊनच्या काळामध्ये देखील आपण ही ऑनलाईन पद्धतीने ही स्पर्धा आपण दिवशी औंध येथील पंडित भीमसेन जोशी नाट्यगृह येथे बारा ते दुपारी तीन ह्या वेळेमध्ये महाअंतिम फेरी आणि दादा म्हणजे आहे. आणि सालाबादप्रमाणे लास्ट इयर आपण काही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना कलेची जोपासना करणारे काही निवडक जे प्रतिष्ठित मंडळी आहेत त्यांना देखील आपण गौरवत असतो. त्यांना तिथे चोवीस तारखेला आपण करणार आहोत, त्याची माहिती येणाऱ्या काळामध्ये आम्ही ती पुढे देणारच आहोत. तर ह्याची जी स्पर्धामध्ये जे चार विभाग आपण स्पर्धेमध्ये केलेले आहेत. सोमेश्वर फाउंडेशन आयोजित पुणे आयडॉल दोन हजार पंचवीस ही गायन स्पर्धा एकोणीस मे ते चोवीस मे ह्या दरम्यान आयोजित केलेली आहे. ह्या स्पर्धेचं हे तेविसावं वर्ष आहे. दिवंगत आमदार विनायक निम्हण यांनी ही स्पर्धा दोन हजार तीन साली सुरू केलेली होती. ह्या तेविसाव्या वर्षी स्पर्धा आयोजित करताना ही स्पर्धा चार कॅटेगरीमध्ये होणार आहे. लिटिल चॅम्प्स, युवा आयडॉल, जनरल कॅटेगरी आणि ओल्ड is gold ह्या चार कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. ह्याची जी प्राथमिक फेरी आहे ही प्राथमिक फेरी औंध येथील पंडित भीमसेन जोशी नाट्यगृह येथे एकोणीस तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत होणार आहे आणि महाअंतिम फेरी ही चोवीस तारखेला दुपारी बारा ते तीन ह्या दरम्यान बालगंधर्व रंगमंदिर येथे शनिवारी चोवीस तारखेला होणार आहे.
स्पर्धकांना काय बक्षीस असणार आहे काय?
ह्यामध्ये चारही कॅटेगरीजमध्ये विजेत्यास रोख पारितोषिक पंधरा हजार रुपये, उपविजेत्यास दहा हजार रुपये, सन्मानचिन्ह अशा स्वरूपाचं पारितोषिक असणार आहे. आणि त्यामध्ये काही जर उत्तेजना जर टफ कॉम्पिटिशन असेल काही उत्तेजनार्थ बक्षिसं देखील याच्यामध्ये दिली जाणार आहेत.